सन्मान सोहळ्याचे आजच्या या सरकार सत्कार मूर्ती आदरणीय गंगथडे साहेब आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ मॅडम. या ठिकाणी मी जास्तीचा वेळ घेणार नाही. 5चा कार्यक्रम होता, या ठिकाणी 7 वाजले, अजून बरंच या ठिकाणी मान्यवरांना मनोगत व्यक्त करायचंय. सरांच्या संदर्भात सांगायचं म्हणजे सरांपुढे आज कभी खुशी कभी गम आहे. गम ह्याच्यासाठी आहे, सरांनी जवळपास 3 वर्षाचा कार्यकाळ त्या जिल्हा परिषदमध्ये घातलेला आहे. सरांनी म्हणल्याप्रमाणे आज सरांचं सेवापूर्ती सोहळा आहे. सरांना या सगळे अधिकारी, कर्मचारी, जिल्हा परिषदेच्या सर्वांना दररोज सर्व सर दररोज सकाळी येतात, काम करतात. आज उद्यापासून सरांना त्या ठिकाणी या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा झाल्यामुळं सरांना या ठिकाणी वेळ देता येणार नाही. खुशी ह्याच्यासाठी आहे, सरांना उद्यापासून सीओ मॅडम म्हणल्याप्रमाणे नातवंड, काकू आणि सरांनी खूप उत्कृष्ट शेतकरी आहे. ज्यावेळेस सरांनी या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदमध्ये ई म्हणून आले, त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना भीती वाटत होती की साहेब खूप कडक आहेत, पण साहेबांचा कार्यकाळ माझ्यासाठी तर सरपंच म्हणून खूप चांगला गेलेला आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर असं ग्राम सचिवालय इमारत या ठिकाणी येरगीचं काम अंतिम टप्प्यात आहे. खूप साहेबांचं बारकाईनं त्या ठिकाणी लक्ष असते, कारण की आतापर्यंत साहेबांच्या जवळपास 15 ते 20 व्हिजिट त्या ठिकाणी येरगीला झालेले आहेत. बरंच या पर्यटनमधून काम असेल, ग्राम सचिवालयाचं काम असेल, खूप साहेब बारकाईनं बघतात आणि मला सुद्धा काम करण्याची आवड असल्यामुळं सरांनी तिथं जेई म्हणून रमेशजी कडमवार साहेब यांना सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा खूप बारकाईनं त्या ठिकाणी ग्राम सचिवालयाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. अतिशय चांगले अधिकारी म्हणून त्यांचा कार्यकाळ एक सरपंच म्हणून आम्हाला काम कसं करावं आणि कसं शिकावं ते सुद्धा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला एक मार्गदर्शन मिळालेलं आहे. साहेबांनी सांगितलं की मी 10 वाजता आपल्या गावात येणार आहे, तर 9:45लाच त्या ठिकाणी साहेब यायचे.